नमस्कार मित्रांनो, टी व्ही इंडस्ट्रीमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, कारण एका प्रसिद्ध टी व्ही अभिनेत्याचं निधन झालं आहे. अभिनेत्याची कर्करोगाशी झुंज अपयशी ठरली आहे. मागील सहा महिन्यापासून तो कर्करोगासारख्या आजाराशी लढत होता. अखेर त्याचे निधन झाले आहे. अभिनेत्याच्या निधनाने मनोरंजन क्षेत्रात देखील शोककळा पसरली आहे. मित्रांनो, प्रसिद्ध टी व्ही अभिनेता युवनराज नेत्रून याचे निधन झाले आहे. युवनराज हा हिंदी आणि साऊथ टेलिव्हिजन क्षेत्रामधील प्रसिद्ध चेहरा होता. वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी त्याने अखेरचा श्वास घेतला आहे. अभिनेत्याच्या निधनाची बातमी ऐकताच चाहत्यांनी हळहळ व्यक्त केली आहे. सोशल मीडियावर अनेकांनी श्रद्धांजली देखील वाहिली आहे. गेले पंचवीस वर्ष युवनराज नेत्रून हा अभिनेता म्हणून टी व्ही इंडस्ट्रीमध्ये काम करत होता. त्यामुळे अशा त्याच्या या निधनाने चाहत्यांसोबतच टी व्ही इंडस्ट्रीमधील कलाकारांना देखील धक्का बसला आहे.